तपास सीआयडीकडे जाण्याची शक्यता. अक्षय शिंदे प्रकरणासंदर्भात महत्त्वाची अपडेट. अक्षयचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयात. शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबियांकडे सोपवणार. अक्षयच्या जबाबातील खुलासे समोर न येण्यासाठी चकमक. योग्य वेळी खुलासा करणार संजय राऊतांचा इशारा. तुमची लायकी काय? म्हस्केंनी राऊतांची लायकीच काढली. अक्षय शिंदेला कोणत्या चौकशीसाठी नेलं जात होतं? कुणाला तरी वाचवण्यासाठी आरोपीचा बळी घेतला का? प्रकाश आंबेडकरांचे सवाल. तो व्हिडिओ सिद्धिविनायक मंदिरातला नाहीच, सदा सरवणकर यांचा दावा. सरवणकर हे सिद्धिविनायक मंदिर न्यासाचे अध्यक्ष. कोल्हापुरातील गगनबावडामध्ये ढगफुटीसारखा पाऊस. भुईबावडा घाटामध्ये दरड कोसळून रस्ता बंद. गगनबावडा येथील काही घरांमध्ये पाणी.
कंटेंट.